नमस्कार, shama foodies zone आपले स्वागत.
मकर संक्रांतीचा सण हा शेतीशी संबंधित सण भारतामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण असतो आणि त्या दिवशी या हंगामामध्ये उपलब्ध असलेल्या विविध प्रकारच्या भाज्या वापरून भोगीची भाजी केली जाते आणि ही भोगीची भाजी आरोग्यदायी आणि स्वादिष्ट तर असतेच. तर ही भाजी कशी करायची हे आज आपण सोप्या पद्धतीने बघणार आहोत आणि त्यासाठी मी इथे विविध प्रकारच्या भाज्या घेतल्या आहेत. मटार, पावटा, ओला हरभरा, तुरीचे दाणे, बटाटा, गाजर, वालाच्या शेंगा, वालाचे दाणे, शेवग्याची शेंग, टोमॅटो आणि हे बोर घेतलं आहे. म्हणजे तुम्ही छोटी चार पाच बोरं घेऊ शकता आणि एक दोन मिरच्या घेतल्या आहेत. भोगीची भाजी करण्यासाठी प्रामुख्याने तीळ वापरले जाते. यासाठी मी येथे दोन मोठे कांदे चिरून घेतले आहेत, अर्धी वाटी भाजलेले तीळ, पाव वाटी खोबरं, पाव वाटी भाजलेले शेंगदाणे, हळद, धणा जिरा पावडर, तिखट, गरम मसाला, आलं, लसूण, अख्खी मेथी, जिरं, कोथिंबीरीच्या काड्या आणि थोडासा कढीपत्ता घेतला आहे. पाव वाटी दाणे भिजवून घेतले आहे आणि भरपूर कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. चला तर मग भोगीची भाजी पारंपरिक पद्धतीने आणि सोप्या प्रकारे कशी करायची हे आपण बघूयात. हिलाच लेकुरवाळी भाजी असं देखील म्हटलं जातं.
असं एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये अख्खी मेथी आणि जिरं टाकून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये मी आलं चिरून घालत आहे आणि लसूणही चिरून घालत आहे. आता यामध्ये मी थोडी कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीरीच्या काड्या घातल्या आहेत.
यामध्ये मी आता तीळ घालत आहे. थोडीशी तीळ वरतून टाकायला ठेवायची आणि शेंगदाणे, खोबरं,
अगदी मूठभर कांदा घालायचा आहे.
हा मसाला वाटताना यामध्ये पाणी घालायचं नाही आणि जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे.
याप्रमाणे पाणी न घालता हे वाटण करून घ्यायचं आहे.
ही भाजी करण्यासाठी तेल थोडे जास्तच लागते, त्यामुळे पाव वाटी तेल यामध्ये आधी टाकून घ्यायचं आहे.
पुरेसं तेल तापल्यावर यामध्ये चमचाभर मोहरी टाकायची आहे.
मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. तडतडायला लागली की त्यामध्ये चमचाभर जिरं फोडणीला घालायचं आहे.
आता मी अर्धा चमचा हिंग घालत आहे.
कढीपत्त्याची आठ दहा पानं, दोन या हिरव्या मिरच्या. आता यामध्ये कांदा फोडणीला घालायचा आहे.
कांदा येथे जास्त वेळ परतायचा नाही.
ह्या मिरच्या मी काढून घेणार आहे. आता यामध्ये हे मसाल्याचं वाटण टाकून घ्यायचं आहे.
आपल्याला हे वाटण मंद गॅसवर एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. मंद आचेवर हे वाटण मी आता चांगलं परतून घेतलं आहे.
आता यामध्ये चमचाभर हळद, एक मोठा चमचा धणा जिरा पूड, एक चमचाभर गरम मसाला आणि चवीप्रमाणे तिखट. तुम्हाला जितकं झणझणीत हवं असेल त्याप्रमाणे यामध्ये तिखट घालायचं आहे.
सुरुवातीला हे वाटण कोरडंच नीट परतून घ्यावं. शेवग्याच्या शेंगा इतर भाज्यांच्या मानाने लवकर शिजत नाहीत आणि म्हणून त्या मी एका बाजूला शिजायला ठेवल्या आहेत.
यामध्ये मिक्सरमध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि ते यामध्ये मी थोडं थोडं टाकून घेत आहे.
याप्रमाणे या मसाल्यामध्ये अर्धी ते पाऊण वाटी पाणी टाकून घ्यावं, म्हणजे मसाल्याला तेल चांगले सुटते.
पाणी टाकून याप्रमाणे मसाला परतल्याने तुम्ही या मसाल्याला छान तेल सुटल्याचं बघत आहात. आता यामध्ये मी टोमॅटो टाकून परतून घेणार आहे.
ही भाजी शिजवून घेणार असल्यामुळे टोमॅटो, कांदा हा जास्त वेळ परतू नये.
आता या मसाल्यामध्ये आपल्याला या सगळ्या भाज्या टाकायच्या आहेत. तुरीचे दाणे,
छोटी बोरं असतील तर अख्खीच घालावीत. हे मोठं बोर होतं तर मी चिरून घेतलं आहे.
मटार, हरभरा, पावटा, वालाचे दाणे हे आपल्याला आधी टाकून घ्यायचे आहे.
हे एवढं सगळं यामध्ये असताना म्हणून हिला लेकुरवाळी भाजी म्हणतात. आता हे आपण नंतर टाकणार आहोत.
भाजी मंद गॅसवर चांगली मिक्स करून घ्यावी.
अनेक विटॅमिन्सने युक्त तसेच प्रोटीन युक्त ही भाजी आहे आणि म्हणून हिला आरोग्यदायी भाजी म्हटलं जातं.
यासाठीच हिवाळ्यामध्ये ही भाजी आवर्जून खावी.
आता यामध्ये ह्या मी शेंगा देखील पाण्यासहित घालत आहे. आता यामध्ये मी हे गरम केलेलं पाणी भाजी शिजण्यासाठी घालत आहे.
भाजी लवकर शिजावी म्हणून भाजीमध्ये असं गरम पाणी घातलं जातं. आवश्यकतेप्रमाणे गरम पाणी घालावे.
भाजी उकळू लागली. आता यावरती मी हे झाकण ठेवत आहे. आता आपण बघूयात, भाजी आता ही अर्धवट शिजायला आली आहे. आता यामध्ये मी ह्या वालाच्या शेंगा आणि ह्या गाजर टाकून घेत आहे.
गाजर आणि वाल लवकर शिजतात म्हणून हे एकदम गाळ होऊन मऊ होऊ नयेत म्हणून ते उशिरा घालावेत.
अगदी रंगीबेरंगी अशी ही भाजी छान दिसते की नाही. यामध्ये मीठ घालायचंय. पावट्याचा दाणा शिजलाय की नाही बघायचं, शिजलाय म्हणजे ही भाजी आता शिजली आहे. आता या
चवीप्रमाणे मीठ घालावे. यामध्ये मी एक टेबलस्पून आणि एक टीस्पून एवढं मीठ घातलं आहे. मीठ घातल्यानंतर साधारणपणे एक मिनिटाने गॅस बंद करावा. आता ही भाजी तयार झाली आहे. आता यावर भरपूर अशी कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यावे. गुजराती उंधियू इतकीच चविष्ट आणि आरोग्यदायी अशी ही भोगीची भाजी आज मी कशी करायची हे तुम्हाला दाखवले. ही आरोग्यदायी भाजी संधिवात, कर्करोग, हृदयरोग, स्ट्रोक्स अशा अनेक विकारांपासून आपल्याला दूर राखते, तसेच पचनक्रिया सुरळीत करते. आणि म्हणूनच पूर्वी म्हटलं जात असे की जो न खाई भोगी तो होई रोगी. तर मग आपलं शरीर निरोगी राखण्यासाठी केवळ हिवाळ्यातच नाही तर एरवी देखील ही भाजी करून खाणार की नाही? व्हिटॅमिन्स, मिनरल्स आणि प्रोटीन्सने युक्त असलेली ही भाजी दाखवल्याप्रमाणे तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांपर्यंत शेअर करा.
अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नवनवीन रेसिपीजसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि एकही व्हिडिओ मिस होऊ नये, नोटिफिकेशन सर्वात आधी मिळावं यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.